सैलानी बाबा परिसरातील पिंपळगाव सराई, पिंपळगाव सराई इथे हा पूल आहे आणि विशेष म्हणजे हा जो रस्ता आहे हा विदर्भ आणि मराठवाडा याला जोडणारा एकमेव मुख्य रस्ता आहे आणि इथं ही परिस्थिती आहे. जवळपास मागच्या 2 वर्षापासून ही परिस्थिती इथं जशीच्या तशी आहे. म्हणजे पावसाळा आला की इथं म्हणजे अगदी नागरिकांना, परिसरातील तमाम जनतेला संकट पडतं. आणि मागच्या 2 वर्षापासून की कोणत्या कारणामुळे इथं काम रखडलं आहे, का हे काम थांबवण्यात आलं आहे, तर अशा परिसरातील नागरिकांचा एक निर्माण झालेला एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाला कधी उत्तर भेटेल व केव्हा हे काम पूर्ण पूर्ण होईल अशी नागरिक, परिसरातील नागरिक आतुरतेने वाट पाहत आहे. तर नागरिकांचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न समाजातील जे काही लीडर आहेत, लीडर म्हणजे शासन प्रशासन, त्या लोकांनी लवकरात लवकर या प्रश्नावर, या कामावर तोडगा काढावा. कारण की इथं जर काही अनुचित प्रकार जर घडला, काही घातपात झाला, काही दुखापत झाली किंवा काही अपघात झाला तर याला जबाबदार कोण, असा हा पंचक्रोशीतील नागरिकांनी उचललेला एक प्रश्न आहे. माझी विनंती आहे शासनाला, प्रशासनाला की तुम्ही लवकरात लवकर या कार्याला पूर्णत्वास न्यावं व विदर्भ मराठवाडा जोडणारा एकमेव रस्ता, तिथं हे पुलाचं काम चालू आहे, हे पुलाचं काम लवकरात लवकर लवकरात पूर्ण व्हावं व नागरिकांना एक सुटकेचा श्वास सोडता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ आहे, हा जरूर पहा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शासनाला, प्रशासनाला जाग येईल व आपलं रखडलेलं काम पूर्ण होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला
त्याचा एक व्हिडिओ घेऊन घ्या.
आम्ही सगळे पिंपळगावचे रहिवासी तसंच इथले नागरिक, आम्ही या संदर्भाने इथं उभं राहिलेलो आहे की हा एक मराठवाडा आणि विदर्भ जोडणारा रस्ता भारत फाटा, हा पिंपळगाव सराई येथील एक पूल, हा जाफराबाद टच करणारा. पण हे काम सतत 2 वर्षापासून चालू आहे. ऐकण्यात येत आहे की जवळपास 1.5-2 कोटी रुपयाचे काम आहे. आमदार महाले यांनी प्रयत्नातून आणलेलं काम आहे. पण जो बायपास काढलेला आहे तो जवळपास 2 वर्षापासून याच पद्धतीचे नाही. त्यातून शेतावाल्याचंही नुकसान झालेलं आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे की कोणताही अनुचित प्रकार इथं घडू शकतो, तरीही संबंधित जे कोणी ठेकेदार असेल किंवा प्रतिनिधी असतील किंवा अधिकारी असतील यांनी अजूनही याच्यावर भेट दिली नाही आणि याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. हे कधी होणार, काय होणार याची चौकशी झाली पाहिजे. का रेंगाळलं, का थांबलं आणि लवकर गाव पूर्ण झालं पाहिजे, हे सुद्धा गावकऱ्याचं म्हणणं आहे. आणि हे होणार कधी नाही याच्यावर कधी. आणि सध्याच्या परिस्थितीची पाहण्यास.